नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय नाबार्डची या ठिकाणची एक भरती, जी की 10वी पासवर आहे फक्त. पदाचं नाव आहे office attendant. एकूण जागा आहेत 134 आणि यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्हाला स्टार्टिंगलाच 35,000 रुपये पगार भेटणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जागा या ठिकाणी आहेत. बघा, नाबार्ड अर्थातच नाबार्डचा फुल फॉर्म तुम्ही बघितला तर National Bank for Agriculture and Rural Development आपण त्याला म्हणतोय, जे की पूर्णतः केंद्र सरकारचं या ठिकाणी पूर्ण मालकी असलेली एक संस्था आहे. आणि या ठिकाणी recruitment to the post office attendant in subordinate service असं म्हटलेलं आहे. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं, ऑनलाईन हे फॉर्म तुम्हाला भरायचे 2 ऑक्टोबर पासून ते 21 ऑक्टोबर पर्यंत या ठिकाणी तुमची फॉर्म भरण्याची डेट आहे. वेबसाईट nabard.org ही वेबसाईट आहे. 2 ऑक्टोबर ते 21 ऑक्टोबर ऑनलाईन एक्झामिनेशनची तारीख या ठिकाणी डिक्लेअर केली आहे. 21 नोव्हेंबरला ऑनलाईन एक्झाम होणार आहे. अत्यंत महत्वाचं तुमच्यासाठी ही PDF मी तुम्हाला देतोय सगळी. बघा, या ठिकाणी तुम्हाला ऑफिस अटेंडंटच्या जागा दिलेल्या आहेत आणि यामध्ये सगळ्यात जास्त जागा महाराष्ट्रामध्ये 35 जागा आहे महाराष्ट्रामध्ये. त्यामध्ये जनरलला 10 जागा, त्याच्यानंतर ST ला 8 जागा, OBC ला 14 जागा, EWS ला 3 जागा, एकूण 35 जागा या ठिकाणी आहेत. त्याच्यानंतर मग PWBD, ex serviceman आणि इतर EXS जे आहेत यांना त्या ठिकाणी वेगळ्या जागा तुम्ही बघतायत आणखी 3, 19 आणि 4 अशा एकूण 108 प्लस त्या अशा जवळपास 20, 25 त्या म्हणजे 130, 35च्या पुढे या ठिकाणी जागा तुम्हाला या दिसत आहेत, 140च्या पुढे. पुढे जातोय आपण. महाराष्ट्रामध्ये कॅटेगरीमध्ये ST ला 8 जागा आणि OBC ला 2 जागा या ठिकाणी तुम्ही बघतायत. पुढे आपण जातोय, जॉब प्रोफाईल काय नेमकं काय असणार आहे या जॉबमध्ये. कॅरिंग फाईल्स, पेपर्स म्हटलेलं आहे, removing from and keeping them in cupboards, stitching and binding of records, थोडक्यात क्लरिकल जॉब आहे. Supply of water and beverages to the staff, preparation and serving tea, food वगैरे स्टाफसाठी तुम्हाला म्हणजे त्या ठिकाणी हेल्पिंग स्वरूपाचा हा जॉब या ठिकाणी आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. वेगवेगळ्या पद्धतीचे कामं तुम्हाला या ठिकाणी असू शकतात, त्या कामांची यादी इथे दिलेली आहे. ओके, आता इथे एज्युकेशनल क्वालिफिकेशन जर बघितलं तुम्ही तर सरळ सरळ आहे की candidate should have pass 10th standard म्हटलेलं आहे. SSC किंवा मॅट्रिक्युलेशन तुमचं झालेलं असलं पाहिजे. ओके, सगळ्यात महत्वाचा मुद्दा या ठिकाणचा तुमच्या समोर आहे. एज तुमचं 1/10/2024 या तारखेला. Candidate should be an under graduate. बघा, या ठिकाणचा हा मुद्दा फार महत्वाचा आहे, तुम्ही अंडर ग्रॅज्युएट असली पाहिजे. तुम्ही जर ग्रॅज्युएशन किंवा हायर क्वालिफिकेशन जर तुमचं असेल तर मात्र तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येणार नाही.
तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं नको, म्हणजे किमान 12वी झालेलं चालू शकतो तुमचं, पण ग्रॅज्युएशन नाही चालणार किंवा ग्रॅज्युएशनला असलेलं सुद्धा नाही चालणार. पुढे एज जर बघाल तर 1/10/2024ला तुमचं म्हणजे तुमची तारीख, जन्मतारीख जी आहे ती 2/10/1994 ते 1/10/2006 याच्या दरम्यानची तुमची जन्मतारीख असावी, सरळ सरळ आहे. पुढे आहे जे एजमध्ये रिलॅक्सेशन आहे. आता याच्यामध्ये हे जे 1994 आहे याला रिलॅक्सेशनमध्ये SC ST ला 5 वर्षाचा आहे, म्हणजे 35 वर्षापर्यंत, OBC ला 33 वर्षापर्यंत, PWBD ला 13 वर्षाचं या ठिकाणी रिलॅक्सेशन आहे, OBC ला 15 वर्षाचे, SC ST ला आणि जनरलला 10 वर्षाचं आहे. एक सर्व्हिसमॅनचं 3 वर्षे प्लस 50 वर्षे म्हटलेलं आहे आणि डायव्हर्स वुमेन असेल, विडोज असतील त्यांना 10 वर्षाचं रिलॅक्सेशन आहे. कास्ट क्रायटेरिया दिलेले आहे या ठिकाणी, तुम्हाला कोणते सर्टिफिकेट कुठून घ्यायचे, कशा फॉर्मॅटमध्ये असले पाहिजे, त्याचे वेबसाईट्स या ठिकाणी तुम्हाला दिलेले दिसत आहेत. व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागेल, विशेषतः महाराष्ट्राच्या कॅन्डिडेट संदर्भात सरळ यांनी दिलेलं आहे की SC, ST, OBC candidates from Maharashtra are mandatory required to submit validity certificate issue by scrutiny committee. आणि पुढचा एक मुद्दा फार महत्वाचा आहे, the caste certificates for OBC candidates should be for the financial year 24-25 issued after 1/4/2024. जर 24-25चं असेल तर ते 1/4/2024 नंतर इश्यू केलेलं असलं पाहिजे. ओबीसीचं महाराष्ट्रातल्या कॅन्डिडेटसाठी म्हटलेलं आहे. पुढे मग तुम्हाला EWS जे आहेत, EWS मध्ये कोण येतं मग त्याचाही मुद्दा दिला त्यांनी की अॅन्युअल इन्कम हे 8 लाखापेक्षा कमी असावं असं म्हटलेलं आहे. 5 एकरपेक्षा जास्त जमीन नको, 1000 स्क्वेअर फुटापेक्षा जास्त मोठं घर नको, प्लॉट तुम्हाला तुमच्याकडे 100 स्क्वेअर यार्डपेक्षा मोठा नको. ओके, रेसिडेन्शियल प्लॉट जो आहे तो 200 यार्डपेक्षा मोठा नको, असे काही मुद्दे आहेत. EWS संदर्भातले हे मुद्दे या ठिकाणचे आहेत. पुढे सिलेक्शन प्रोसिजर जर बघितलं, तुमचं पेपर कसा होणार आहे, तर त्यामध्ये तुम्हाला टेस्ट ऑफ रिझनिंग असणार आहे 30 प्रश्नांची 30 मार्कासाठी, इंग्लिश 30 प्रश्न 30 मार्क, जनरल अवेअरनेस 30 प्रश्न 30 मार्क आणि न्यूमेरिकल ॲबिलिटी 30 प्रश्न 30 मार्क, म्हणजे 120 प्रश्नाचा पेपर 120 मार्कासाठी असणार आहे. 90 मिनिटामध्ये तुम्हाला हा पेपर सोडवायचा आहे. लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट तुमची या ठिकाणी होणार आहे, LPT असं त्याला म्हटलं जातं. पुढे स्कीम ऑफ एक्झामिनेशन दिलेली आहे, ज्यामध्ये the online test except English language will be available bilingually, म्हणजे तुमच्या दोन भाषेमध्ये तुमचं हे राहील, तुम्ही हिंदी आणि इंग्लिशमध्ये तुम्हाला या ठिकाणी हा पेपर असणार आहे. त्याच्यानंतर तुमचे पुढे येईल ते की आपलं मराठीमध्ये पेपर असेल का नाही, पण दोन लँग्वेज इंग्लिश हे कंपल्सरीच असणार आहे. पुढचा मुद्दा या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, 1/4 जशी MPSC मध्ये असते तशी, तो एक मुद्दा लक्षात घ्यावा लागेल, म्हणजे जे येतं तेवढंच सोडवायचं. ओके, आता या ठिकाणचा मुद्दा महत्वाचा आहे की तुम्ही ज्या स्टेटमधून अप्लाय करणार आहे तुम्हाला त्या स्टेटची भाषा आली पाहिजे. तुम्ही मराठीतून आहात, महाराष्ट्रातून आहात, महाराष्ट्राची भाषा तुम्हाला आली पाहिजे, लोकल लँग्वेज तुम्हाला त्या ठिकाणी आली पाहिजे, तो एक मुद्दा आहे.
त्यासाठी तिथे लँग्वेज टेस्ट जे आहे ते असणार आहे. त्याच्यानंतर cut offs may be applied in two stage. दोन ठिकाणी कट ऑफ लागेल, एक on score in individual test आणि ऑन टोटल स्कोर. दोन ठिकाणी कट ऑफ तुमची लागणार आहे, एक इंडिव्हिज्युअल टेस्ट मधला आणि एक टोटल स्कोरचा कट ऑफ लागणार आहे. Okay, state wise cut off लागणार तो. प्रत्येक स्टेटच्या वेगळ्या वॅकन्सीज आहेत, स्टेट वाईज तुमची फायनल सिलेक्शन लिस्ट त्या ठिकाणी लागेल, तेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे. काय झालं, समजा समान मार्क्स पडले तर काय, हायर क्वालिफिकेशन वाल्याला आधी प्राधान्य राहील, नंतर हायर एज वाल्याला प्राधान्य राहील. ओके, तो मुद्दा सुद्धा महत्वाचा असणार आहे. 10वी की 12वी त्यालाही प्राधान्य राहील, 12वी वाले असेल तर त्यांना जास्त प्राधान्य या ठिकाणी राहील. वेटिंग लिस्ट 50% वॅकन्सीची वेटिंग लिस्ट लागेल, तेही तुम्हाला माहीत असावं एका वर्षासाठी. पुढे बायोमेट्रिक डाटा तुमचा घेतला जाईल, जेव्हा तुम्ही ऑनलाईन परीक्षेला जाल तेव्हा तुमचं बायोमेट्रिक त्या ठिकाणी चेकिंग होईल, नंतरच तुम्हाला परीक्षा देता येईल. प्री रिक्रुटमेंट ट्रेनिंग सुद्धा असणार आहे SC ST OBC साठी, तो एक मुद्दा आहे या कॅटेगरीतल्या लोकांसाठी. आता फीस किती आहे? SC ST PWBD EXCS साठी इंटिमेशन चार्ज 50 असणार आहे, टोटल फीस 50 आणि इतरांसाठी ऍप्लिकेशन फीस 450 आणि इंटिमेशन चार्ज 50 अशी 500 रुपये असणार आहे जनरलसाठी म्हणूया आपण. ओके, तो मुद्दा. पुढे महाराष्ट्रातले सेंटर कुठे कुठे येणार ते बघा, ज्यांना फॉर्म भरायचे आहे त्यामध्ये मुंबई तर असणार आहे, अमरावती, अहमदनगर, अकोला, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR region म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर नागपूर, नांदेड, पुणे, सोलापूर, नाशिक आणि चंद्रपूर या ठिकाणी तुम्हाला सेंटर येतील. पुढे पे स्केल काय आहे, पगार काय आहे, आता यांनी सरळ हे मधलं सगळं सोडून देऊ आपण, बेसिक वगैरे. तुम्हाला सरळ म्हटलंय at present initial monthly gross emoluments are approximately 35,000 रुपये म्हटले, 35,000 रुपये तुम्हाला एक सुरुवातीला पेमेंट या ठिकाणी पडणार असं यांनी सरळ म्हटलंय. अप्लाय कसं करायचं, 3 स्टेप आहेत. तुम्हाला nabard.org या वेबसाईटवर जाऊन अप्लाय करायचं आहे. ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन पहिलं, नंतर पेमेंट ऑफ फीस आणि नंतर फोटोग्राफ आणि सिग्नेचर स्कॅन करून अपलोड करणं. 3 गोष्टी तुमच्या समोर असणार आहे. 3 पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे. 21 ऑक्टोबर शेवटची तारीख असणार आहे. याच्यात सगळ्यात महत्त्वाचं फोटो तुम्हाला व्यवस्थित स्कॅनिंग करायचं आहे. फोटोची साईज 4.5 सेमी गुणिले 3.5 सेमी असावी. सिग्नेचर ब्लँक इंकने तुम्हाला सिग्नेचर करायची. लेफ्ट थंबचं इम्प्रेशन द्यायचं आहे. ओके, व्हाईट पेपरवर ब्लॅक किंवा ब्ल्यू इंकमध्ये डाव्या हाताचा जो हे अंगठा त्याचं, ते नसेल डावा हात तर त्यांना उजव्या हातात चालेल. हँड रिटर्न डिक्लेरेशन सुद्धा द्यायचं तुम्हाला एका व्हाईट पेपरवर. खाली ते दिलेलं आहे हँड रिटर्न डिक्लेरेशन इथे तिसऱ्या नंबरमध्ये, ते जसंच्या तसं तुम्हाला तिथे नाव लिहायचं स्वतःचं त्या रिकाम्या जागी आणि ते सुद्धा अपलोड करायचं आहे. ओके, हे 3 मुद्दे महत्वाचे, photo, sign, left thumb impression आणि हँड रिटर्न डिक्लेरेशन, या तिन्ही चारही गोष्टी तुम्हाला अपलोड करायचे. ओके, पुढे ईमेल ID तुमचा व्हॅलिड असला पाहिजे, मोबाईल नंबर व्हॅलिड असला पाहिजे, कारण त्याच्यावरच सगळ्या गोष्टी तुम्हाला पुढे भविष्यामध्ये कळवण्यात येईल.
मित्रांनो, अशा पद्धतीने ही नाबार्डची महत्वाची जाहिरात आहे. फायदा तुम्हाला होईल जे 10वी पासवाले मित्र आहेत. बघा, 12वी प्लस वाल्यांना या ठिकाणी भरताच येत नाही फॉर्म, ग्रॅज्युएशन वाल्यांना. त्याच्यामुळे प्रॉपर 10वीच्या विद्यार्थ्यांना खूप मोठी संधी आहे. 10वी किंवा 12वी झाल्यांना सुद्धा आहे, कारण 12वी वाल्यांचं 10वी झालेलंच असतं. ओके, TCS IBPS सरळ सेवा भरतीची बॅच आपण चालवतोय, जी की तुम्हाला या नाबार्डसाठी उपयुक्त ठरेल. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, त्या ठिकाणी जा, खाली नंबर आहे, त्या नंबरला फोन करून तुम्ही प्रवेशासंदर्भात अधिक माहिती विचारू शकता. सरळ सेवेचा सगळा सिलेबस याच्यामध्ये तुमचा कव्हर झाला असेल. तुम्ही ज्या दिवशी बॅच घ्याल त्या दिवशी तुमचं सगळं कंटेंट त्या ठिकाणी ओपन होईल. थोडीफार काही लाईव्ह सेशन होतील, जे आपण 2-4 परीक्षांची एकत्र मिळून घेतो, इंग्लिश, मराठी, GK किंवा गणित बुद्धिमत्तेचे, पण रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला सगळं तुमचं मटेरियल या ठिकाणी भेटणार आहे. ओके, आणि ज्यांना नोट्स पाहिजे आहेत त्यांनी ऍडमिशन घेतल्यानंतर हा नंबर दिला आहे 9673708085, यावर पेमेंटची रिसिप्ट पाठवून द्या, तुम्हाला तिथे सुद्धा नोट्स भेटून जातील. चला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.